आणि म्हातारपणात
महाराज महाराज म्हणणार लगेच.
शेंबूड गेले नाका वाटे, बत्ती निकले तोंडा वाटे.
जेव्हा राम म्हणायचं बंद होईल, याम याम म्हणल, तेव्हा त्याला महाराज म्हणते बघा.
हा, ही दुनियाची रीत.
खरंय.
पण भगवंतानं कोण जरी नाव ठेवलं, कोण चुकलं तर भगवंतानं कोणाला टाकून दिलं का कवा?
कसं? नाही नाही, भगवंतानं कुणालाच सोडलं नाही, कुणालाच टाकून दिलं नाही बाबा.
देवा मामांचं मेंढक भगवंताला जर नाव ठेवली
व नावं ठेवली तर काय होईल हो?
काय होत?
काय होतंय? भलतच काय केलंय भगवंतानं, पण आपल्याला जाण नाही देवा त्याची.
अरे जनाबाईच्या जात्यावर, अरे जनाबाईच्या जात्यावर देव तो जारी बाजारी गिरधारी नाव तुझं श्री हरी उभा विटेवरी, गिरधारी नाव तुझं श्री हरी उभा विटेवरी. आणि गिरधारी नाव तुझं श्री हरी उभा विटेवरी, गिरधारी नाव तुझं श्री हरी उभा विटेवरी. अरे द्रोणासारखा गुरु असोनी आणि कौरव गेले रणात, कौरव गेले रणात. देवा द्रोणासारखा गुरु होता
आहा, तरी सुद्धा कौरवाला रणात जावावं लागलं.
आणि कृष्णासारखा देवा सोनी पांडव गेले वनात, पांडव गेले वनात. आणि पांडव गेले वनात, पांडव गेले वनात. आणि गिरधारी नाव तुझं श्री हरी उभा विटेवरी, गिरधारी नाव तुझं श्री हरी उभा विटेवरी. आणि रामासारखा देवा सोनी. बाबा समोर दिसतोय का?
काय हो? होय होय, उभाच राहिलेला आहे.
बघितलाच नव्हता, आता मी धावले बघितला.
नाही नाही, गाडीत त्यांच्या पायदळी लावली या.
देवा तुम्ही आता माघारी फिरून बघू नका कोणी.
आहा, खराय
देवा शी लागली मागा, तिकडून रामा आला नाही, रामा मगाजीकडे येऊन बसला.
वा, खराय.
आणि रामासारखा देवा सोनी वनवासा गेला वनात, वनवासा गेला वनात. आणि गिरधारी नाव तुझं श्री हरी उभा विटेवरी, गिरधारी नाव तुझं श्री हरी उभा विटेवरी.
देवा त्या बाळाप्पाला घेऊन घरवाड्याला आला होता यो मायाप्पा.
वा. आणि घरवाड्याला आल्याबरोबर त्यावेळेला सुंदरा माऊली लागली होती विचारायला. आणि सुंदरा माऊलीला त्या वेळेला
आपण या बाळूला काय करायचं देवा?
काय करायचं म्हणून उभयताची जोडी लागली होती विचार करायला तिने सांज वेळेला.
छान काढली होती आपल्या गावाला जैन गुजर सावकर चंदुलाल सेठ देवा.
आणि बाबा त्याचा गाई गुरांनी म्हशीने वाडा भरला, या पुरुषाला ठेवूया आपल्या बाळापाला कामाला
बाळूला गाई गुरं राखण्यासाठी चाकरीला ठेवूया.
असं म्हणून शिना विचार करायला त्यावेळेला माया पापी त्यानं
आणि रामाची रात्र संपूर्ण जायला सवळच्या पाऱ्याला बाळूला आंघोळा घालायला.
आंघोळ त्याने घालून शिना 12 बंडी अंगाला घालून शिना धोतर मुंडाचा बांधून त्या वेळेला वा.
देवा 12 बंदी लावली होती, मुंडाच बांधला होता, डोईला धोतर जोडी घेतलेला भगवंता.
आणि त्या वेळेला रायगुरूची वाकडी कुबडी काठी हाताला घ्यायला त्या वेळेला.
आणि या मायाप्पा आरबाव्यानं ज्यावेळेला हाताला धरलं त्यावेळेला यो बाळाप्पा लागला होता विचारायला.
आणि त्यावेळेला आपल्या स्वतःच्या पिताला काय लागला होता बोलायला.
बापा नवलता पित्या समरता सकाळच्या पाऱ्याला चाललाय कुठे घेऊन मला सांग बरं का.
अशा वेळेला मायप्पा लागला होता बोलायला, चंदुराला सावकाराच्या गाई गुरा लागण्याला कामाला ठेवायला चालले बाबा तुला.
एवढी गोष्ट ऐकली होती या बाळाप्पाना.
आणि गोष्ट ऐकल्याबरोबर बाळाप्पा बोलत होता आपल्या स्वतःच्या बापाला 2 म्हशी घेऊन द्या, 2च्या 200 करतो म्हणायला.
अरे 5 मेंढरा घेऊन आणि 5ची 5 करून दाखवतो.
आणि बाळाप्पाचं बोलणं ऐकून मायाप्पा हसायला लागला, तुला गाव येणं म्हणताय, गाव खुळं म्हणताय, तू 2चं 200 5चं 500 बोलायला लागला या.
देवा बाळाप्पाचं जाऊ द्या, तुम्ही म्हणता माझ्याकडे 100 मेंढी, आज या गावाला वाजवायला थोडे त्या गावाला आमच्या बहिणीला का करावं?
खरा ये खरा बाचा आहे तर तुमचं मागे.
देवा स्वतः विचार केला म्हणाला आणि या माया पार्वतीनं बाळूच्या हाताला धरायला देवा त्या तर वेळेला.
हा काय हो? आणि हाताला धरून शिना त्या वेळेला आणि बाळाप्पा कसा निघून जायला.
देवा अरे देवा माझा बाळाप्पा अरे देव चालला आणि गोईन वहनी गोईन, देव चालला आणि गोईन वहनी गोईन, अरे देव चालला आणि गोईन वहनी गोईन, देव चालला आणि गोईन वहनी गोईन.
हो.
अरे सावकाराच्या वाड्याईला वे वाड्याईला, सावकाराच्या वाड्याईला वे वाड्याईला, अरे वाड्यावर गेला यावर गेला यावर, वाड्यावर गेला यावर गेला यावर.
आणि हाड्या लागला माराईला वे माराई, हाका लागला माराईला वे माराईला. आणि चेंडूला नाही चौकेराला वे चौकेराला, तुला नाही चौकेराला वे चौकेराला. आणि माया पटे आर बाब्यावर आर बाब्यावर, माया पटे आर बाब्यावर आर बाब्यावर. आणि एवढ्या बघाया विरळीला वे विरळ, एवढ्या बघाया ताई मला वे ताई मला. आणि काय लागलं घडाईला वे घडाईला, हे लागलं घडाईला वे घडाईला. तेव्हा ज्या भक्तांच्या गाड्या रस्त्यावर आहेत त्या खाली लावायच्या त्या, असं तळ मालकाचं सांगणं आहे. रस्त्यावर ट्रॅफिक व्हायला लागलंय. माया पारबाया दोघं निघून गेलेलं
आणि निघून गेले होते त्यावेळेला चंदुलाला सावकाराच्या वाड्या मुरल्या बाजूला.
आणि या सावकाराला लागला होता यो असणारा माया पारबावे हाक मारायला.
आणि माया परवाव्या हाका मारत असताना त्यावेळेला माया परवाव्याची हाक ऐकून चंदुलाला सावकार घरात नाही बाहेर यायला.
आणि सावकार बाहेर आल्याबरोबर या असणाऱ्या माया पारबाव्यांना रामराम घालायला.
आणि रामराम घातल्याबरोबर चंदुलाला सावकार लागला बोलायला, माया पा सकाळच्या पाऱ्याला काय येणं केलं माझ्या वाड्याला.
आणि एवढ्या वेळेला स्वतः असणारा माया पारबाव्या काय लागला होता बोलायला.
आणि त्या वेळेला बाबा माझ्या लहान तान्या बाळूला तुमच्या गायगुरा रखण्याला कामाला ठेवून घ्या म्हणायला.
सावकार माझ्या या लहान बाळूला आणि तुमच्यात तुमच्यात हे भगवना उद्या तुमच्या तुमच्या गया रखणीला.
हो आहा.
आणि बोलाया बोलाया भगवला गेला, सांगाया सांगाया भगवला गेला. आणि माया पहा माया पहा भगवान बाब्या, माया पहा माया पहा भगवान बाब्या. आणि चौकेवर चौकेवर आलाय बोलत, चौकेवर चौकेवर आलाय सांगत. आणि चौकेर चौकेर लागला बोलायला, चौकेर.
सावकार लागला सांगायला. देवा बाबा रे, विचार केला म्हणाला.
हो. कसा विचार करायला त्या वेळेला?
आणि या चंदूलाल सावकाराला,
होय.
चंदूलाल सावकाराला येऊन मायाप्पा सांगत होता, माझ्या बाळूला तुझ्या चाकरीला ठेवून घे बाबा.
काय सांगत होता हो? चाकरीला ठेवून घे म्हणल्याबरोबर त्यावेळेला चंदूलाला सावकार लागला होता बोलायला, ठेवून घेतो खरं, पण माझ्या चाकरी आणि भाकरी मिळेल तुझ्या बाळूला.
देवा बिटोप्पा कोळेकर
हो. हा.
यांच्या माहोल भक्ताला चाललेल्या गाडीला 101 रुपयाचं बहुमान केलं.
लिया.
तसंच कुमारदादा कोळेकर यांनी बी 101 रुपयाचं बहुमान केलं. पिंटू अंगद कोळेकर ह्या माहोल भक्ताने 101 रुपयाचं बहुमान केलं.
लिया.
विश्वनाथ सोमनाथ बळंगे ह्या माहोल भक्ताने 101 रुपयाचं बहुमान केलं. अमर कांबळे ह्या माहोल भक्ताने 101 रुपयाचं बहुमान केलं. तर माझ्या संत बाळूमामा चार हाताने देवा पाच जण वालग्याचा आशीर्वाद लागावा.
लिया. खरं देवा.
देवा पुरुष मंडळी थोडं इकडे चढून बसायचंय, महिलांना जागा पूर्ण इकडं. का जर काय एखादा शब्द नेत्याला बोलाव तर काय सांगते ते माहित आहे का?
का हो? काय सांगते द्या?
गडबड करायची नाही आणि अशी वळवळ चालणार नाही.
ते बाळू.
काय सांगते त्या माऊल्या माहित आहे का?
काय?
आणि मुख्यमंत्री साहेबाची लाडकी बहीण हाय, मुख्यमंत्री साहेबाची लाडकी बहीण हाय, अरे मुख्यमंत्री साहेबाची लाडकी बहीण हाय, मुख्यमंत्री साहेबाची लाडकी बहीण हाय. अहो मी रानात जाणार नाही आणि मी शानगान काढणार नाही.
आता दाजीला शेणावर ठेवलंय या.
हा
दाजीला शेणावर ठेवलंय. आता 1500 रुपये महिना मिळेल, काय अडचण?
1500 रुपये, 1500 काय काय येतंय
हा. सगळं येतं या.
देवा?
हा.
सांगायचं एवढंच होतं.
कसं?
अगं थांब राजे थांब आणि सोड सारे काम, आणि वाट तुझी बघतोय ग तुझा घनश्याम, वाट तुझी बघतोय ग तुझा घनश्याम, आणि वाट तुझी बघतोय ग तुझा घनश्याम, वाट तुझी बघतोय ग तुझा घनश्याम. देवा, तो चंदूलाल सावकर विचारायला लागला.
काय हो? आणि चंदुलाला सावकर काय लागला होता विचारायला.
शिवरत्न सुनील लवटे आमच्या माऊल भक्ताला चाललेल्या गाडीला 100 रुपये बहुमान केलं.
होय. या.
त्यांच्या संत बाळूमामा चार हाताला देवा पांजर वालग्याचा आशीर्वाद लागावा.
खरंय देवा.
अथर्व सतीश लवटे श्यामावर भक्ताला 100 रुपये बहुमान केलं.
होय. या.
तर माझ्या संत बाळूमामा चार हाताला देवा पांजर वालग्याचा आशीर्वाद लागावा.
खरंय देवा.
आणि या चंदूलाल सावकर लागला होता बोलायला या मायाप्पा पिक्याला देवा.
आणि मायप्पा पिक्याला लागला होता बोलायला, तुझ्या बाळूला साखरी आणि भाकरी मिळेल बाबा, राहू दे माझ्यात कामाला.
मायाप्पा
आहा.
देवा, तुम्ही कालवा करू नका, मला पैशाची जरूरत नाही, पैसे देऊ नका.
हा.
भगवंत माझ्यासाठी भरून उरलेला आहे, पण तुम्ही गोंधळ करू नका.
खरंय.
किती जर कमवलं,
होय.
कोटी रुपयाचा बंगला बांधला,
हा.
बंगला कुठं बांधायचा, कसा बांधायचा, कुठं बसायचं, परिस्थिती आली मोठी. देवा, बंगला 1 कोटी रुपयाचा बांधचाल, कुठं बसायचं, कुठं उठायचं, पाहुणा कुठं बसवायचा, आपल्या घरातली माणसं कुठं बसवायची, चहा कुठं प्यायचा, जेवायचं कुठं, सगळं ठरवचाल.
काय हो? होय. खरंय.
पण त्या बंगल्यातनं जाणार आहे का आपण हे ठरवचाल का कोण?
अजिबात बिलकुल कोणाला गावलंच नाही देवा.
त्या बंगल्यातनं आपण जाणार आहे का माहित आहे आपल्याला?
कधीच माहित होणार बी नाही, कधीच माहित होणार नाही.
हा
आला पाण्याचा बुडबुडा फुटला की संपला.
देवा,
हा.
पंढरपूरला योगी 28 पांडुरंग उभा आहे.
होय.
मावशाव जागा मिळेल ना?
होय.
त्याचा हार वळला पांडुरंगाच्या गळ्यात घातला.
आणि पांडुरंगाच्या गळ्यात हार घालून उरलेली फुलं आपली पायावर ठेवली.
पायावर ठेवलेल्या फुलाने गळ्यातल्या फुलाला विचारलं, एकाच बागेतलं एकाच ठिकाणी बसून आलो,
अरे तुम्हाला गळ्यात जागा मिळेल, आम्हाला पायात का रे?
देवाच्या गळ्यात तुला जागा मिळेल, मला पायात का? त्यावेळेला गळ्यातल्या फुलाने उत्तर दिलं तर देवा, भगवंताच्या जर गळ्यात बसायला असेल तर काळजात सुई बसवून घ्यायला लागते.
कसं? होय. काळजात सुई घुसवल्याशिवाय देवाच्या गळ्यात जागा मिळत नाही भगवंता.
भगवंताच्या जर गळ्यात बसायचं असेल,
तर काळजात स्वतःच्या सुई घुसवावं लागते, फुलात दोरा वावल्याशिवाय गळ्यात हार होत नाही देवा.
मगाशी एकदा तुम्हाला सांगितलं होतं आपण देवाला आलोय, उद्या कोणाच्या कामाला जायचं, मी घराची कडी लावली का?
होय. हा हा खरं आहे.
उद्याला आडवं जाऊ नका बघा, ऊस घालायला चालू आहे. भगवंताच्या गळ्यात बसायचं म्हणल्यानंतर काय करायला लागतं?
आपल्या काळजात सुई घुसवावं लागते, त्या दोरा वावावं लागतो, मग गळ्यात हार बनतो.
मग भगवंतांना अख्खं आयुष्य तुमच्यासाठी राख रांगोळी केली, त्याचं नाव बाळू धनगर आहे.
घालवलंय. खरं आहे की.
स्वतःसाठी त्याने काय करून ठेवलं नाही.
जगाचा परपंच पाठीवर घेऊन आता पण चालूच आहे अजून.
जो या तळावर येतोय तोच या तळाचा मालक आहे.
खरंय.
आपण एक तास 2 तास एका जागेला बसू शकत नाही.
खराय की.
एक तास 2 तास बसलं तर याला काय तर म्हण, त्याला काय तर सांग.
खराय.
मग त्या भगवंतानं अख्खा आयुष्य कसं संपवलं असेल? 74 वर्ष 7 महिना 12 दिवस मामांचा जीवन काळ होता.
खराय.
मग तेवढ्या काळात मामानं कसं जीवन काढलं असेल?
खराय, त्याचं गणित नाही देवा.
किती वाईट दिवस असतो, किती लोकांनी त्रास दिला असेल.
होय.
पण माणूस त्याचा विचार,
काय आज बिलकुल करत नाही.
माझ्याकडे बंगला आहे आणि माझ्याकडे गाडी आहे, आपल्याकडे काय पण असू द्या.
हा. दोन चार त्या. हा.
जाता जाता एक सांगतो मी याला माणूस आहे म्हणून.
खराय की.
अरे माया सारी सोडून द्या रे आणि या संसारा पायी, आणि भरला माईचा बाजार जगामध्ये आपण कोण नाही, भरला माईचा बाजार जगामध्ये आपण कोण नाही. आणि येताना काही आणलंच नाही, अरे जाताना येणार नाही. आणि हात लावून नसीबाला रडतो धाई धाई, हात लावून नसीबाला रडतो धाई धाई. आणि तू म्हणशील घर दार, अरे ते हितच राहणार, आणि मेल्यावरती तुझं घर रे गावाच्या बाहेर, मेल्यावरती तुझं घर रे गावाच्या बाहेर. आणि तू म्हणशील पैसा अडका, आणि तू तर झाला कमर मोडका, आणि मेल्यावरती संगत येईल फक्त एक मडका, मेल्यावरती संगत येईल फक्त एक मडका. आणि तू म्हणशील बायका पोर,
ए,
शिकली नव्हती बघ आमच्याकडली, शिकली नव्हती.
आमच्या घरी नग नग.
आणि तू म्हणशील बायका पोर, अरे ते तर तुझ्या मागलं चोर, आणि मेल्यावरती तुझ्या नावाचे फोडतील कापोरे, मेल्यावरती तुझ्या नावाचे फोडतील कापोरे. आणि रावण मेला लंका जळाली, आणि तशी होईल तुझी गत बाबा.
काय हो?
आणि अखंड विश्वास ठेव रामच्या बाळू मामावर, अखंड विश्वास ठेव आमच्या बाळू मामावर. तेव्हा कशावर विश्वास ठेवायचा?
काय हो? बाळूमामावर.
आता मग माणसं ठेवत होती मोबाईलवर.
खराय ये.
मोबाईलला ती पत्रिका येते नाही?
होय होय.
10 माणसाला पाठवल्यावर उद्या तुम्हाला चांगलं ऐकायला मिळेल.
खराय ये.
खरं आहे का चुकीचं आहे?
खरा, एकदम खराय.
इकडे जास्त मोबाईल आहे तर.
खराय.
खरं आहे का?
होय.
पंडित मामा, खरं आहे का? हा.
खराय ये.
देवावर श्रद्धा पाहिजे का अंधश्रद्धा पाहिजे?
श्रद्धा असली तर बरं आहे.
हा, कुठल्या बी देवापाशी जावा, भक्ती असेल तरच देव आहे.
हा. खराय की.
नाहीतर शेजारी भंडारा लावतोय म्हणून आपण लावायच्या नादाला
लागू नका.
असेच आपले नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि बाळूमामाची आरती, प्रवचन सर्व व्हिडिओ रोज पाहण्यासाठी विसरू नका. बोला जय बाळूमामा, जय जय बाळूमामा.